नव सगुने अंगराग्यातले माझे पैसे कुठे आहेत? दुधाच्या बिलाला दोनशे रुपये ठेवलेले कुठे आहेत ते?
ते पैसे होय दोनशे रुपये नेलं मी ते.
होय हा तू तुला काय जरा तरी आहे का नाही सांग? तिथं लागत्यात तेलाला पैसे म्हणून ठेवले तर अंगराक्यात कधी बंडीत दडवून ठेवलं तर तरी लगेच घेऊन गेली ना पैसे ते.
ते काय कशाला दुसऱ्या वायफळ खर्च करायला नाही मी त्याचा.
मग
सेल लागला या.
वायफळ खर्च करायला आणि शेल लागलाय साड्या घेऊन आलीस. लाज वाटते का तुला जरा बोला? मागच्या याला मागच्या महिन्यात घेतल्या त्या की सात आठ साड्या.
दोनशे रुपये होतात फक्त, काय दहा हजार नव्हते ते. एकच साडी घेऊन आली मी. काय होतंय त्याला? हौसाने घ्यायला पाहिजे का तुम्ही?
होय हौसन घे. आता त्याला काय काय करू? त्यात पाणी घालून ब- जळणार आहे का ते त्याला? रॉक लावायला पडली बोंबलत आणि तू आली साड्या घेऊन. ती साडी परत नेऊन दे चार दिवसात आणि माझं मला इकडे घेऊन तेलाला पैसे दोनशे रुपये दे ना, आईकडे जाऊन घेऊन ये तुझ्या, जा.
नाही नाही, सगळी सगळ्यांनी साड्या घेऊन आल्या.
हा
मला पण पाहिजे बाबा, म्हणून मी जाऊन घेऊन आलो. तुम्ही आला नाही का? काय करू, तुम्ही देत नाही का पैसे?
बर.
म्हणून चोरून घेतलं बंडीत काढून.
अरे तुला जरा नव निर्लज्जासारखं चोरून घेतलं म्हणती, लाज वाटायला पाहिजे होती तुला. इथं मला वाटतं की नाही फाटकी बंडी व- वरी झालं वापरायला लागलो, ह्यो अंगार का काढलाय लग्नातला आणि तू लागलीस होय अं, साड्या घेऊन आलो. किती आणल्या दोनशे रुपये साड्या तू?
काय तुमचं दोनशे रुपये येते? दोनशे रुपये तुमच्या बंडीत एकच आली साडी सेल मधून ती पण.
आता ती साडी माझ्याकडे दे, वर नेतो आणि काय कुठं बांधा लागत असले बांधून टाकतो, जातो चिनक फाडतो तिची. बाकी मला सांगायला नाही तर तिची बना कष्ट करून घाम घालून पैसे आणतो मी आणि तू लागली ना पैसे सपवायला.
पैसे सपवाय नाही आणि चिंध्या बांधू नकोस हा.
हा.
नवीन साड्या ती मी चार दिवस नेसतो आणल्यासारखी. आणि मग काय करायचं ते करा. आणि उसने घ्या जावा की कोणाकडले तरी पैसे, कोण पण देईल दोनशे रुपये.
अगं साड्यांचा ढीग लागलाय घरात तुझी बना बाटके. उठलं सुटलं गावाला गेली साडी मिळती, इकडे गेली साडी मिळती. काय करत होती तुला साडी आणायची? कुणी सांगितलं तुला? ही पलीकडचीच ऐकून गेली असशील तू, लगेच उड्या मारत तिच्या संग.
होय, जायला नको.
हा.
आणि ट्रेंड नुसार साड्या घेते आम्ही, मला ट्रेंड नुसार पाहिजेत साड्या.
बर, कोणत्या ट्रेंडची घेतली मग?
आता लाडकी बहीण आली नव्हती का, त्यातली घेतली, ती पण सेल मध्ये लागलेल्या, आलो घेऊन जाऊन.
हा हा या लाडक्या बहिणीने कसं कांबाड काढतो बघ. नाही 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 तुला सुट्टी नाही. चाल या घरी ती बदल कापड आणि मला फाटका डिझाईन घाल, वैरणला चल वर. आता दोनशे रुपये कसं तुझ्याकडे वसूल करायचे माझं बघतो. उठ उठ उठ, सांगू नकोस, लाडकपणा अजिबात दाखवू नकोस. उठ उठ उठ, चार दिशा.
चला चला, येतो मग. आता काम हाय आणले म्हणजे करायलाच पाहिजे तर.
हम्म तोंड बघ काम करणार आहे.
जात जातो जातो काम करतो.
एका चपरा घे. हम्म, जा शाने लय बरा रुपया रुपया गावल तेवढा बाई लाटून रिकामी होती म्हणायची. हा आहे का खिशात जरा तरी? हम्म. बाग रिकामं झाले आता. बिलीस पण थांबाय पाहिजे मला. काय तोंड करतय, हसतय तिची पणा. हे.